मालमत्ता कराचा भरणा करा, जप्तीची कार्यवाही टाळा, मुख्याधिकारी नगरपरिषद भंडारा यांचा भंडारा शहरातील मालमत्ता धारकास आव्हान. नगरपरिषद नगरपंचायत हद्दीतील एकत्रित मालमत्ता कराची शंभर टक्के वसुली करण्याबाबत शासन व नगरपरिषद प्रशासन संचालनालयाने मुंबई यांच्याकडून वेळोवेळी निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच वसूल करण्यात आलेल्या कराच्या वसुलीच्या टक्केवारीच्या आधारावर अनुदान नगर परिषद नगरपंचायतीस देण्याबाबतचे स्पष्ट निर्देश प्राप्त आहेत. त्या अनुषंगाने नगर परिषद भंडारा हद्दीतील सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता एकत्रित मालमत्ता कराची शंभर टक्के वसुलीचे लक्ष्य पूर्ण करण्याच्या दृष्टीने तसेच मार्चच्या अखेरीस एक मोठी रक्कम वसूल करण्याच्या दृष्टीने भंडारा नगर परिषदेद्वारे कर वसुलीसाठी मोहीम राबवली जात आहे. आता नगरपालिकेने कर संकलनाची मोहीम सुरू केली आहे. शहरात दोन ऑटोरिक्षाद्वारे कराचा भरणा करण्यासाठी नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. तसेच शहरात बॅनर पोस्टर लावून कराचा भरणा करण्याबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. नगरपालिकेच्या वतीने एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून सतरा मार्च पर्यंत जवळपास चार पूर्णांक सोळा कोटी रुपये कराची वसुली केली आहे. नगरपालिकेला मालमत्ता व इतर कर असे एकूण अकरा पूर्णांक एकोणनव्वद कोटी रुपये वसुलीचे उद्दिष्ट आहे. त्यापैकी पस्तीस टक्के कराची वसुली करण्यात आली आहे. मालमत्ता धारकाकडील थकीत कराची वसुली करण्यासाठी पथकाची स्थापना करण्यात आली असून त्याद्वारे थकबाकीदारांना कराचा भरणा करण्यासाठी नोटीस सुद्धा बजावण्यात आली आहे. नगरपालिका हद्दीतील मालमत्ता धारकांनी लवकरात लवकर म्हणजे मार्च एंडिंग पूर्वी मालमत्ता व पाणीपट्टी कराचा भरणा करावा, अन्यथा थकीत करापोटी नगरपालिका प्रशासनाकडून मालमत्ता जप्तीची कारवाई केली जाईल. जप्तीसारखी अप्रिय घटना टाळण्यासाठी वेळेत कराचा भरणा करून नगरपालिका प्रशासनाला सहकार्य करावे, अशी जाहीर सूचना वृत्तपत्रात प्रसिद्धी देऊन नगरपालिका प्रशासनाकडून थकबाकीदारांना कराचा भरणा करण्यासाठी आवाहन श्री करणकुमार चव्हाण, मुख्याधिकारी नगरपंचायत भंडारा यांच्याकडून केले जात आहे.